माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी आले वनात. मंगळवारचा धर लाग उपवास, उदो नामाचा लाग लाग ध्यास. भेट दे या एका क्षणात, तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. राजा रामासाठी प्रगट झाली, पाषाण सोडून वरती ग आली. रामासाठी प्रगट झाली, पाषाणात फोडून वरती आली. येडी म्हणता येईल झाली, येडी म्हणता येडीच येडीच झाली. ओळखले रामाने हसली गाली, ओळखले रामाने हसली गाली. तुझ्यासाठी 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 आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. जगावेगळी तू आहे वेडी, म्हणते तुला ग बावन खोडी. जगावेगळी आहे वेडी, म्हणते तुला ग बावन खोडी. निंदकाचं काळीज तू ग फोडी, निंदकाचं काळीज तू ग फोडी. म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला लागली गोडी. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. अंबा माता की.